जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज दिवाळी फराळामध्ये आवर्जून केले जाणारे कुरकुरीत जाळीदार अनारसे करणार आहे. या पद्धतीने केले तर अजिबात चुकणार नाही. दुधाचा तुपाचा अजिबात वापर न करता अनारसे पीठ तयार झालेले आहे. त्यासाठी एक वाटी रेशनचे जाड तांदूळ, रेशनचे तांदूळ नसेल तर कुठलाही जाड जुना तांदूळ घ्यायचा. अनारसे करताना जुने आणि जाड तांदूळ घ्यायचे. मी रेशनचे तांदूळ घेतले आहे. हे तांदूळ चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. चार ते पाच पाण्याने धुतल्यानंतर यामध्ये तांदूळाच्या वर येईल इतकं पाणी टाकून यावर झाकण ठेवून तीन दिवस असंच ठेवायचं आहे. रोज यातील पाणी बदलायचं. दुसऱ्या दिवशी यातील हे पाणी काढून टाकायचं. पुन्हा यामध्ये पाणी टाकायचं आहे. यावर झाकण ठेवून हे असंच राहू द्यायचं आहे. हलक्या हाताने धुवून यामध्ये पाणी टाकायचं. तांदूळ सोमवारला भिजत घातले होते. सोमवार, मंगळवार, बुधवार, आज गुरुवार आहे. तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहेत. यातील पाणी काढायचं. तीन ते चार पाण्याने हे तांदूळ धुवायचे. चाळणीत पाणी निथळायला ठेवायचं. पाच ते सात मिनिट पाणी निथळायला ठेवायचं. त्यानंतर एक सुती कापड घेऊन त्यावर तांदूळाचं पाणी सुकवून घ्यायचं. उन्हात वाळवायचे नाहीत. फॅनखाली सुकविले तरी चालेल. तांदूळ पूर्णपणे सुकवायचे नाहीत. असे हाताला कोरडे वाटत असले तरी पण आत ओलसर आहेत. थोडे थोडे तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक करायचं. जेवढं बारीक पीठ करता येईल तेवढं बारीक करायचं. असं बारीक पीठ करायचं. हे मैदा गाळायच्या चाळणीने गाळून घ्यायचं आहे. हे असं चाळणीमध्ये जाडसर राहिलेलं पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक करायचं. असे सर्व तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. हे पीठ मैद्याच्याच चाळणीने गाळायचं. आता हे शेवटी चाळणीत राहिलेलं थालीपीठ करताना वापरायचं. यामध्ये पाऊण वाटी गूळ, गूळ असा मऊसूद घ्यायचा. गूळ मी किसून घेतला. एक वाटी तांदूळासाठी बरोबर पाऊण वाटी गूळ घ्यायचा. हे प्रमाण बरोबर आहे. यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा. असा मऊसूद गूळ घ्यायचा.
तांदूळाच्या पिठामध्ये ओलसरपणा आहे, त्यामुळे गूळ लगेच मिक्स होतो. पहिल्यांदा अनारसे करत असाल तर थोडा थोडा गूळ टाकून मिक्स करायचं, म्हणजे अंदाज येईल. यामध्ये गूळ कमी झाला तर मिक्स करता येते, पण गुळाचं प्रमाण जास्त झालं तर पुन्हा तांदूळ भिजत घालून त्यापासून तयार झालेलं पीठ यामध्ये मिक्स करावं लागेल. त्यामुळे थोडा थोडा गूळ टाका. गूळ मऊसूत असल्यामुळे पीठ छान तयार झालेलं आहे. यापेक्षा जास्त गूळ वापरायचा नाही. याचे गोळे तयार करून हे डब्यामध्ये भरून ठेवायचे. चार गोळे तयार झालेले आहेत. सुरुवातीला कमी प्रमाणातच पीठ तयार करा. झाकण लावून एक दिवस ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी बघा, परफेक्ट पीठ तयार झालं आहे. वेळ असेल तर तीन ते चार दिवस पीठ मुरू द्यायचं. मी लगेच दुसऱ्या दिवशी अनारसे बनवत आहे. एकच दिवस पीठ मुरलेलं आहे, तरी अनारसे छानच होतात. आता अनारसे करायला घेऊ. पीठ असं मळून घ्यायचं, अजिबात कोरडं झालं नाही. दूध तूप कशाचाही वापर न करता पीठ मळून छान तयार झालेलं आहे. याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. अनारसा थापण्यासाठी थोडंसं तेल आणि खसखस घ्यायची. पोळपाट घेतला, त्यावर एक प्लॅस्टिकचा पेपर, त्याला थोडं तेल लावायचं. पिठाचा छोटा गोळा घ्यायचा, त्याला अशी खसखस लावून घ्यायची. त्यानंतर खसखसची बाजू वर ठेवून अनारसा असा थापून घ्यायचा. पातळ अनारसे करायचे, म्हणजे छान जाळीदार आणि कुरकुरीत होतात. माझ्याकडे कुरकुरीत अनारसे आवडतात म्हणून मी पातळ थापत आहे. असा करा किंवा खसखस अशी पसरवून त्यावर असा अनारसा थापायचा. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने करा, नाहीतर आधी अनारसा थापून घ्यायचा, वरून अशी खसखस लावायची. बोटाने असा हलकासा दाब द्यायचा, म्हणजे तळताना तेलात खसखस निघणार नाही. अनारसे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. अनारसा तळताना खसखसची बाजू वर ठेवायची. लो फ्लेमवरच अनारसा तळायचा. तेल मध्यम गरम असायला पाहिजे, कडकडीत गरम नको. तेल कमी गरम असेल तर अनारसा तेलात विरघळतो आणि खूप जास्त तेल गरम असेल तर आतपर्यंत तळला न जाता वरून लाल होतो. वरून असं तेल उडवायचं. जाळी छान आलेली आहे. तेल परफेक्ट गरम झालेलं आहे.
तेल निथळून घ्यायचं. एक भांडं घेऊन त्यावर चाळणी ठेवून तळलेला अनारसा त्यावर ठेवायचा, म्हणजे जास्तीचं तेल निथळून जातं. असे जाळीदार अनारसे करायचे असतील तर अनारसा तळताना लो फ्लेमवरच तळायचा. गुळाचं प्रमाण कमी झालं तर अनारशाला जाळी पडत नाही आणि जास्त झालं तर तेलात विरघळतात. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि लाईक करा. असे सर्व अनारसे तळून घेतले. चाळणीमध्ये तेल निथळायला ठेवले. अनारसे तळल्यावर सुरुवातीला नरमच असतात, थोडं थंड झाल्यावर छान कुरकुरीत होतात. अनारसेला जाळी खूप छान आली आहे. दिवाळीला असे अनारसे करून बघा, परफेक्ट रेसिपी आहे. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.